परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची तोडफोड करणाऱ्यांवरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ असलेल्या भारतीय संविधानाची शिल्पाची तोडफोड करून अपमान करणाऱ्यांना सर्व हल्लेखोर समाजकंटक आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, याच्या मागणीसाठी खामगाव येथील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना आज शांततेच्या मार्गाने निवेदन देण्यात आले. परभणीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. पोलिसांनी मुख्य आरोपींना पकडण्याचे सोडून अनुसूचित जातीच्या लोकांना कोम्बिंग आहापरेशन चालवून अनेक निरपराधांना अटक केली आहे. प्रशासनाने कायदा व सुव्यवस्था बिघडविणारे तसेच संविधानाची शिल्पाची तोडफोड करून अपमान करणाऱ्यांना सर्व हल्लेखोर समाजकंटकांना आजपर्यंत अटक केलेली नाही. निरपराध दलित लोकांचे कोम्बिंग आहापरेशन करून अटक करणे हे गैरकायदेशीर व निषेधार्ह आहे. त्यामुळे तात्काळ परभणी येथील अनुसूचित जातीचे दलित लोकांचे कोम्बिंग आहापरेशन तात्काळ थांबवून निरपराधांना सोडून देण्यात यावे. ज्यांचे सदरचे प्रकरणासोबत संबंध नाही त्यांच्यावर कोणतीही कार्यवाही करू नये व खऱ्या गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येतील असा इशारा वंचितकडून देण्यात आला आहे.
काढला की तो जो आहे आरोपी त्यांना तोडफोड केली, त्याची चौकशी करा, अजून कोणी गुन्हेगार असेल अटक करा. तर त्यामध्ये अजून दुसरे लोक घुसून त्या त्याला गालबोट लागलं आणि फार मोठं तिथं प्रकरण घडलं. त्याच्यानंतर तिथं अनुसूचित जातीचे, बौद्ध समाजाचे, दलितांचे चाळीस ते पन्नास लोकांना कोबिन आहापरेशन करून त्यात अटक केली पोलिसांनी. अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहे. वेशभूषा बदलून, कपडे बदलून लोक पोलिसांच्या यातमध्ये घुसले आणि त्यात लोकांना मारझोड केली आणि ज्याचा काही संबंध नव्हता असे निष्पाप बौद्ध मुलांना त्या ठिकाणी कोबिन आहापरेशन करून त्याला मारझोड केली आणि त्याच्यानंतर त्याला जेलात टाकलं. तर ही घटना लोकशाहीसाठी घातक आहे. संविधानाची शिल्प तोडणे म्हणजे संविधानाचा अपमान आहे, हा देशद्रोह आहे आणि त्याच्या संदर्भात त्याचं संरक्षण करण्याकरता लोक शांततेत उठल्यानंतर पोलीस प्रशासनाची जी भूमिका आहे ती तर फार संशयास्पद भूमिका आहे. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे आपल्यातर्फे निवेदन मुख्यमंत्री साहेबांना देतो की जे कोबिन आहापरेशन आहे अजून चालूच आहे ते थांबवण्यात यावं आणि जे ज्यांचा त्या याच्यासोबत संबंध नव्हता असे जे बौद्ध जे तरुण अटक केली त्यांना सोडा सोडण्यात यावी आणि जे मुख्य जे गुन्हेगार असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं आमचं वंचित बहुजन आघाडीतर्फे निवेदन आहे.
युट्यूबवर चालू निवेदन द्यायला. हा, ते निवेदन द्यायला आलो तुम्हाला परभणीचं.
आणि याच्या संदर्भात कोबिन आहापरेशन थांबवलं नाही आणि जे निष्पाप लोक आहेत त्यांच्यावरचे जर गुन्हे मागे झाले नाही तर वंचित बहुजन आघाडी या निवेदनाद्वारे निवेदनाद्वारे असे सूचित करते की खूप मोठ्या स्वरूपाचं उग्र आंदोलन आपल्या बुलढाणा जिल्ह्यात या ठिकाणी छेडण्यात येईल अशी आम्ही प्रशासनाला या निवेदनाद्वारे सांगू इच्छितो. आमचं हे निवेदन आपल्या मार्फत मुख्यमंत्री साहेबांना अध्यक्ष.
बाबा.
सर, इकडे एक मिनिट.
परभणी येथे संविधानाचे जे झालेले विटंबना आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाकडून जे निरपराध सुशिक्षित मुलांचे जे कोबिन आहापरेशन कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे ते वेळीच प्रशासनाने थांबवावे. ते जर थांबवलं नाही तर आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये याहीपेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन इथं उभं करू असे आम्ही शासनाला
इशारा इशारा ठीक.
इशारा देतो.
हा महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा आहे आणि आपण पाहता की परभणीमध्ये आज नवीन सरकार आल्याबरोबर आज फार मोठी घटना त्या ठिकाणी घडली. एक आपलं जे संविधानाचं शिल्प त्या ठिकाणी होतं आणि ती बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ त्या ठिकाणी होतं, त्या शिल्पाची त्या ठिकाणी तोडफोड करण्यात आली. आता संविधानाच्या कोणत्याही गोष्टीवर जर ठिकाणी अत्याचार होत असेल किंवा असं काही घडत असेल तेव्हा आपण पाहता की आमचा समाज हा त्या ठिकाणी पेटून त्या ठिकाणी उठतो. तेव्हा ज्या समाजकंटकांनी ती घटना केली त्याकरता आमच्या समाजातील लोक त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या गोष्टीचा निषेध त्या ठिकाणी केला. परंतु या पुरोगामी महाराष्ट्राच्या ह्या नवीन सरकारने तिथे ज्या लोकांनी ती घटना केली त्यांना तर सोडूनच दिलं, परंतु एक कोबा ऑपरेशन त्या ठिकाणी केलं आणि आमच्या दलित लोकांचे जे आमचे मुलं त्या ठिकाणी आहेत, जे शिक्षणामध्ये ठिकाणी अग्रेसर असतात असे मुलं, कॉलेजची मुलं, त्यांच्यावर त्या ठिकाणी केसेस त्या ठिकाणी केलेली आहे. फार मोठी निंदनीय घटना त्या ठिकाणी आहे आणि अशा प्रकारचं कोबिन आहापरेशन त्यांचं चालू आहे आणि आणखी पुष्कळ मुलावर सुद्धा ते त्या ठिकाणी केसेस त्या ठिकाणी करत आहे. ही फार निंदनीय गोष्ट आहे. ती या महाराष्ट्र सरकारने त्यामध्ये जातीय लक्ष घालून ज्या लोकांनी ती घटना केली त्यांच्यावर केसेस कराव्या आणि आमचे जे निरपराध मुलं त्या ठिकाणी आहेत ज्यांच्यावर केसेस केल्या त्यांच्या केसेस त्वरित त्या ठिकाणी काढून टाकाव्या, हे निवेदन आम्ही या ठिकाणी दिलं. तर याची ही वनवा फक्त या बुलढाणा जिल्ह्यामध्येच पेटणार नाही तर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पेटणार आहे. हे निवेदन देण्याकरता आमचे जिल्हा अध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा, आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहे. तरी सरकारने या गोष्टीचं गांभीर्याने या ठिकाणी दखल घ्यायला पाहिजे, नाही तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही हे या शासनाने.